ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
ठाणे जिल्हा बहुजन पत्रकार संघातर्फे भव्य सन्मान सोहळा. सामाजिक, शैक्षणिक आणि पत्रकारितेतील गुणवान व्यक्तींचा सन्मान. आदर्श शिक्षक, पोलीस, पत्रकार, डॉक्टर आणि विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा ठरला उत्साहपूर्ण. शहापूर इथं ठाणे जिल्हा बहुजन पत्रकार संघाच्या वर्धापन दिनानिमित्त भव्य गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून मुरबाड विधानसभेचे आमदार किसनराव कथोरे, शिवसेना नेते प्रकाश पाटील, माजी आमदार पांडुरंग बरोरा, मारुती धिरडे, प्रकाश वेखंडे यांची उपस्थिती लाभली. तर मार्गदर्शक म्हणून तहसीलदार परमेश्वर कासुळे, पोलीस निरीक्षक मुकेश जिठगे आणि गटशिक्षण अधिकारी रामचंद्र विशे, संतोष निचिते, कुडवसाहेब, रवींद्र चंदे, अशोक इरणक, अरुण पानसरे उपस्थित होते. या सोहळ्यात आदर्श पोलीस, आदर्श शिक्षक, आदर्श डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, आदर्श उद्योजक, नवोदय विद्यालयातील विद्यार्थ्यांचे पालक, शिक्षक व जीवरक्षक टीम यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच वृषाली सामाजिक संस्था यांचाही त्यांच्या उल्लेखनीय सामाजिक कार्याबद्दल गौरव करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवर आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे जिल्हा बहुजन पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष वसंत कुमार पानसरे यांनी उपस्थितांचे आभार मानत भविष्यातील अशा उपक्रमांद्वारे समाजातील गुणी व्यक्तींना प्रोत्साहन देण्याचा निर्धार व्यक्त केला.